मधुर ऑप्टिशियन्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News.
श्रावण शिंदे यांचा घरोघरी प्रचारावर जोर. प्रभाग क्रमांक दहाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी श्रावण शिंदे हे निवडणुकीच्या मैदानात उतरले असून त्यांनी प्रभागातील नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या आहेत व स्कूटर हे निशाण घरोघरी पोहोचविले आहे. मतदारांचाही भरघोस पाठिंबा त्यांना मिळत आहे. त्यामुळे ही निवडणूक विरोधकांसाठी अत्यंत प्रतिष्ठेची श्रावण शिंदे यांनी केली आहे. श्रावण शिंदे यांचा अशोकनगर, राधाकृष्णनगर, गुंठेवारी या परिसरामध्ये मोठा जनसंपर्क आहे. त्यामुळे या भागातून ते भरभरून मते घेतील आणि विजयी होतील असा विश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी श्री श्रावण भाऊसाहेब शिंदे यांची मुलगी. माझे वडील श्री श्रावण भाऊसाहेब शिंदे हे प्रभाग क्रमांक दहा ड मधून स्कूटर या निशाणीमधून उमेदवारी करत आहे. तर मी आज तुम्हाला सांगते की मी आज इथे फक्त एका उमेदवाराची मुलगी म्हणून नाही, परंतु याच प्रभागात तुमच्या सर्वांसोबत वाढलेली एक नागरिक म्हणून बोलते. माझे वडील त्यांनी अनेक कामं केले, अन अनेक समाजसेवा केल्या, अनेक मंदिरांचे जीर्णोद्धार केले. कोरोना काळात पण जेव्हा मदत लागत होती लोकांना तेव्हा त्यांनी अनेक किट्सची प्रोव्हाइड केलं लोकांसाठी आणि अ, भाजीपाला किंवा अन्नदानही भरपूर केलं आजपर्यंत. परमेश्वराच्या कृपेने आमच्याकडे आज सगळं आहे, परंतु माझ्या पप्पांना समाजसेवा करायची फार हौस आहे आणि रात्री कधीही कोणाचाही फोन आला की साहेब आज मदत हवी आहे थोडी, तरी पाऊस असो किंवा कोणाचा आजार पण असो, काहीही असो, त्यांनी कायम लोकांसाठी ते धावून गेले. म्हणून आज मी तुम्हाला सगळ्यांना हीच विनंती करते की नेहमी पक्ष बदलतात, नेते बदलतात, पण समस्या समस्या मात्र तीच राहून जाते. म्हणून ह्यावेळेस माणूस बदला. ह्यावेळेस माझे पप्पा जे अपक्ष म्हणून उभे आहेत, प्रभाग दहा ड निशाणी स्कूटर यासोबत माझ्या पप्पांना विजयी करा म्हणून मी प्रभाग दहामधील सर्व ना नागरिकांना विनंती करते. धन्यवाद.
आम्ही मतदारांपर्यंत पोहोचलेलो आहोत व आज आमचा प्रचाराचा सातवा दिवस आहे. तर आम्ही ज्या पण परिसरातनं फिरतोय त्या परिसरातनं आम्हाला मतदारांचा एकदम प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद भेटत आहे व नागरिकसुद्धा आमच्या बरोबर आहेत व नागरिकांनीसुद्धा आहे ना कबूल केलेलं आहे की आम्ही ना एक मत तुम्हाला देणारच आहोत व स्कूटर हे निवडून आणणारच आहोत.
प्रभागामध्ये फिरताना अनेक लोक तुम्हाला प्रभागामधील समस्या सांगतात. काय काय समस्या सांगतात, तुम्ही त्या समस्यांचं कसं निवारण करशाल?
प्रभागात अनेक प्रकारच्या समस्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने रस्त्यांचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, त्यानंतरून ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्राचा विषय असेल, पेवर ब्लॉक वगैरेचे विषय असतील, अशा एक ना अनेक समस्यांनी आ- आपला प्रभाग क्रमांक दहा ग्रस्त आहे. त्यात प्रामुख्याने अजून सांगायचं झालं तर जे कचरा वगैरे आहेत ते पण खूप लोक एका साईडला टाकत आहेत. त्या घंटा गाड्या चालू असताना पण ते कचरा उचलत नाहीत. तर आम्ही पण त्यांना आश्वासन दिलं आहे की ना कुठलीही समस्या जरी असेल तरी आम्ही ते त्यात प्रामुख्याने आम्ही सर्व रस्ते कॉन्क्रिटीकरण करणार आहोत येत्या आगामी काळात आम्ही निवडून आल्यावर. तसेच महिलांसाठी बचत गट योजना स्थापन करणार आहोत. महिलांसाठी काही उद्योग आम्ही ना आणण्याचा आमचे प्रयत्न आहेत. असे अनेक प्रयत्न आम्ही करणार आहोत.
टवाळखोरांचा मुख्य प्रश्न सध्या प्रभाग क्रमांक दहामध्ये अ, उप- समोर समोर येत आहे, त्याला तुम्ही कसा आळा घालण्याचा प्रयत्न करशाल?
हो, टवाळखोरांच्या प्रश्नासाठी आम्ही महिलांना त्रास होऊ नये त्यासाठी आम्ही महानगरपालिका व पोलीस प्रशासनाला पत्रव्यवहार नेहमी करत असतो व त्या टवाळखोरांवर त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त एक पेटी योजना बनवून जिथं पण कुठे उपद्रव होत असेल त्यांनी ती समस्या आपल्या आहे ना त्या मत आपल्या पेटीमध्ये टाकायची आणि ती आमच्यापर्यंत पोहोच झाली की आम्ही तिचा फॉलोअप घेऊन ती पोलीस प्रशासनापर्यंत पोहोचून आणि ते त्या प्रश्नाचं आम्ही निवारण करू.
अपक्ष म्हणून तुम्ही आता उमेदवारी करत आहात, जनतेंना भेटत आहात, लोकांना भेटत आहे, काय वाटतं तुम्हाला?
आम्ही अपक्ष प्रभाग क्रमांक दहा ड मधून मी अपक्ष उमेदवारी करत आहे. तर इथून मागे प्रभाग क्रमांक दहामध्ये जसे पाहिजे तसे कामे झालेले नाही आहेत. खूप कामे ही पेंडिंग आहेत व माझ्याकडनं अपक्ष उमेदवार म्हणून जनतेला खूप अपेक्षा निर्माण झालेली आहे व जनतेच्या आग्रहास्तव मी उमेदवारी करत आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.